प्रत्येकाचं स्टेटस पैसा आणि श्रीमंती यावर ठरत नसतं. गरिबांना संस्कारांची जाण ठेवूनच वागावं लागतं. लाचारीची भडकुरं पेलून सुद्धा उपकाराच्या परतफेडीची भावना जपत जगावं लागतं. पृथ्वी ही गोल आहे, त्यामुळे श्रीमंतीच्या स्टेटसमध्ये उभे राहण्याची त्यांची कुवत नसेल, पण वेळप्रसंगी तत्वांना मुरड घालून मदत करण्याची भावना नक्कीच असेल. त्यामुळे श्रीमंतींच्या रंगात रंगू नका आणि गरिबीला तुच्छ लेखू नका. न जाणो उद्या कदाचित याच तुच्छ माणसांचा तिरडीसाठी सुद्धा उपयोग होईल, तेव्हा त्यांचा वापर करून फेकून द्याल. पण एक लक्षात ठेवा, हे सारं नियती नक्कीच पाहती. हे सारं नियती नक्कीच पाहती.